सबस्क्राईब करा आशाची रसोई चॅनल आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन ॲक्टिवेट करायला विसरू नका.
नमस्कार, आशाच्या रसोईमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला मूगाला मोड कसे काढायचे ते बघायचे. तर हे पाव किलो हिरवे मूग घेतलेत, हे निवडून घेतलेत आपण स्वच्छ. आणि हे मी का दाखवते, कारण भरपूर कमेंट आलेत की मूगाला मोड कसे काढायचे ते दाखवा एकदा आम्हाला. आता हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे जे पोकळ असतात मूग ना ते निघून जातात. पाणी काढून टाकायचं असं आणि परत आपल्याला पाणी ठेवायचं याच्यामध्ये. पाणी जरा भरपूर ठेवायचं, पूर्ण अगदी बुडले पाहिजे आणि वरती पाणी आलं पाहिजे, पाणी कमी नाही पडलं पाहिजे. आणि हे आता मी कोमट पाणी याच्यात घातलं नाही, कारण एवढी थंडी नाही आहे जास्त. जर थंडी असेल तर आपण थोडं कोमट पाणी घालायचं. आता ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे दिवसभर आपल्याला असेच ठेवायचे आहेत. मग संध्याकाळी पुढची प्रोसेस बघू. आता हे मूग आपण सकाळी भिजत ठेवले होते, निवडून स्वच्छ धुवून घेतले आणि परत पाणी त्याच्यात भरपूर टाकलं आणि भिजत ठेवले. मस्त भिजले आता, एकदम छान भिजले. आता आपल्याला हे पाणी काढून टाकायचं आहे सगळं. मी हे पाणी काढून टाकते. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला, दोन पाण्याने स्वच्छ धुवायचे, कारण कसं स्वच्छ धुतल्यावर कडधान्य आहे ना, भिजवलेलं कडधान्य चिकट होत नाही. स्वच्छ दोन पाण्याने मी हे धुवून घेते चांगलं. दोन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर हे पाणी जे असतं ते पूर्ण असं निथळून घ्यायचं, अजिबात पाणी ठेवायचं नाही, पूर्ण काढून घ्यायचं पाणी. हे सारखं करून घ्यायचं. आता हे आपल्याला कसं याला मोड कसे काढायचे, तर आपल्याला एक तर कपड्यात बांधायचेत, एकदम घट्ट पातळ कपड्यात कॉटनच्या घट्ट बांधायचे, किंवा असेच ठेवायचे आणि त्याच्यावर असा कपडा असा दाबून घालायचा सगळीकडून आणि वर झाकण ठेवायचं व्यवस्थित आणि हे गरम जागेवर ठेवायचं उबीच्या ठिकाणी. तर हे आता मी रात्रभर असेच ठेवणार आहे इथं. आता आपण हे मूग सकाळी भिजत ठेवून संध्याकाळी त्याचं पाणी काढून टाकलं, स्वच्छ धुवून घेतले दोन पाण्याने आणि पूर्ण पाणी काढून टाकलं, अगदी कोरडं केलं. आणि नंतर त्याच्यावर आपण हा रुमाल दाबून झाकून ठेवलेला आणि वरून झाकण ठेवलं होतं. किती छान मोड आलेत बघा.
एकदम सकाळ सकाळ काढायचं नाही, 9-10 वाजता बघायला गेलं ना असं मस्त मोड येतात. आणि ह्याची उसळ आमटी आपण बनवू शकतो, किंवा असं फक्त मीठ टाकून उकडून जरी त्याच्यात कांदा टोमॅटो टाकला तरी पण मस्त हे पौष्टिक असतात, खूप पौष्टिक असतात हे. आणि हे कडधान्य असतं मोड आलेलं, ते आठवड्यातून एकदा दोनदा तरी त्याची भाजी करावी, आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. तर अशा प्रकारे मुगाचे मोड कसे काढायचे ते मला कमेंट आल्या होत्या म्हणून मी दाखवले हे. तर त्याप्रमाणे पण तुम्ही करून बघा आणि व्हिडिओ माझा कसा झाला तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.